नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्याधन अकॅडमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एक मोठी जाहिरात येणार आहे आणि त्या बाबतीत सोशल मीडियावर आणि जे काही गव्हर्नमेंटच्या ज्या वेबसाईट आहेत त्या ठिकाणी एक बातमी फिरत आहे. त्यामध्ये ती बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केला आहे. एक मोठी जाहिरात येणार आहे जलसंधारण विभागातली. हा जो जलसंधारण विभाग आहे, जलसंधारण विभागातले जे मंत्री आहेत ते संजय राठोड सर. या संजय राठोड साहेबांनी ही पोस्ट केलेली आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर या अगोदर सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने सांगितलं, विविध विभागाची रिक्त पदे प्राधान्यानं भरणार. आपल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा 150 दिवसाचा प्लॅन दिलेला आहे. आणि मग जी रिक्त पदं आहेत, मग त्याच्यामध्ये पोलीस भरती असेल, नगर परिषद असेल आणि तिसरं महत्त्वाचा विषय म्हणजे आत्ताचा जो आहे जलसंधारण विभाग आणि महानगरपालिकेच्या अशा रिक्त पदं महाराष्ट्रात अनेक दिवसांपासून प्रचंड रिक्त पदं आहेत आणि ही रिक्त पदं भरण्याची प्रोसिजर आता सुरुवात झालेली आहे. यातलीच एक सर्वात महत्त्वाची जी बातमी आहे ती बातमी म्हणजे जलसंधारण विभागामध्ये 8767 या पदाची भरती आता राबवण्यात येणार आहे. आणि या बाबतीत सांगितलेलं असं आहे की जलसंधारण विभागाचा नव्याने 8767 पदांचा आकृतीबंध तयार करून तो वित्त विभागाकडे सादर करण्यात आला. आपल्याला आपल्या माहितीस्तव एखादी नवीन जाहिरात येत असते किंवा नवीन पदनिर्मिती केली जातात तेव्हा ती सर्व मंजुरीसाठी वित्त विभागाकडे पाठवली जातात. राज्यघटनेचं 280 जे आहे ते वित्त आयोगासाठी आहे, ते सेंट्रलसाठी. राज्याचं जे वित्त मंत्रालय आहे हे वित्त मंत्रालय याला मान्यता देत असतं. म्हणजे 60 वर्षापर्यंतचा जे पगार आहे ते राज्य सरकार बाजूला ठेवतं आणि मगच याला मान्यता देतं. विशेष या बातमीतलं असं आहे, एकतर विभाग आपल्याला माहीत झाला जलसंधारण विभाग. या जलसंधारण विभागामध्ये 8767 पदं आणि त्याला विशेष असं आहे की वित्त विभागाची त्याला मान्यता मिळालेली आहे आणि ही सर्व पदं नवीन भरण्यात येणार आहेत. आणि विशेष याच्यामध्ये असं आहे की या सर्व पदांमध्ये ही परीक्षा कोण घेणार आहे किंवा कोणाअंतर्गत ही भरती राबवली जाणार आहे, तर इथं क्लिअर सांगितलंय महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत. म्हणजेच कष्टकरी मेहनती विद्यार्थ्यांसाठी प्रचंड मोठी संधी आहे ही परीक्षा. या पदांच्या बाबतीत ही TCS, IBPS हे घेणार नाही. ही परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC परीक्षा घेणार आहे. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे, म्हणजे MPSC घेणाऱ्या सगळ्या सिलेबसमध्ये काही विषय कॉमन आहेत. त्याच्यामध्ये एक मराठी आहे, इंग्रजी आहे, अंकगणित बुद्धिमत्ता आहे, GS, हे सगळ्या प्रकारच्या परीक्षेमध्ये कॉमन असे विषय आहेत. नक्कीच ही जाहिरात कुठल्या पदांची आहे, याला सिलेबस काय, हे रीतसर आणि सविस्तर आता लगेचच ते भरती जाहीर करतील. परंतु जे मुलं अभ्यास करत आहेत, आपण अभ्यास करत राहू द्या, नक्कीच अभ्यास करा, जिथं कमतरता आहे त्या शोधून काढा, सराव करा. आणि दुसरी गोष्ट, अभ्यासाशी संबंधित तुम्हाला कुठलीही मदत लागली तर VidyadhanAcademy याचं डिजिटल प्लॅटफॉर्म असेल, ऑफलाईन असेल, ऑनलाईन अशा अनेक बॅचेस आहेत, तर नक्कीच या बॅचेसचा सुद्धा तुम्ही लाभ घ्या.
नक्कीच मित्रांनो, अभ्यास चालू राहू द्या. दुसरी एक जाहिरात तुम्हाला माहिती आहे, प्रचंड अनेक दिवसापासून चर्चेत असलेली जाहिरात आहे, ती म्हणजे नगर परिषदेची. आम्हाला खूप वेळा विचारणा झाली, सर नगर परिषद जाहिरात कधी येणार आहे, कधी येणार आहे. त्याबाबतची एक रीतसर म्हणजे महाशासनानं एक त्याची गाईडलाईन टाकून दिलेली आहे आणि त्याबाबतची सुद्धा आपल्याला माहिती पाहायची आहे. जे विद्यार्थी सध्या अभ्यास करत आहेत नक्कीच चांगला अभ्यास चालू राहू द्या. दुसरी जाहिरात सुद्धा नगर परिषदेची येणार आहे. मी तुम्हाला सांगितलं आता आपण जलसंधारण विभागातली बघितली, दुसरी जाहिरात जी आहे ती म्हणजे सरळ सेवा भरतीसाठी नगर परिषदेची. तिसरं तलाठी भरतीचं सांगितलेलं आहे, पण त्याचं सुद्धा अजून काही सांगितलेलं नाही, पण ती सुद्धा प्रक्रिया सुरू आहे असं समजत आहे. क्लिअर. आता ही जी नगर परिषदेची जाहिरात आहे, या नगर परिषदेच्या जाहिरातीमध्ये काय आहे की ह्याचं जी गाईडलाईन गव्हर्नमेंटनं दिलेली ती काय सांगितलंय, सगळ्यात महत्त्वाचं नगर परिषद प्रशासन संचालनाने दिनांक 29/5/2025ला म्हणजेच 29 मेला एक पत्र दिलेलं आहे आणि या पत्रातल्या सूचनेनुसार आणि वेळापत्रकानुसार विहित मुदतीमध्ये पदभरतीबाबत नियोजन करून 30/9 रोजीपर्यंत संपूर्ण कार्यवाही पार पाडण्याची दक्षता घ्यावी असं क्लिअर सांगितलंय. म्हणजे 30/9 सप्टेंबरपर्यंत ते पूर्ण पद्धतीनं परीक्षा घेऊन रिझल्ट सुद्धा लावण्याची त्यांची प्रक्रिया त्यामध्ये सुरू आहे. अंतिम निकाल इथे क्लिअर दिले 30/9 पर्यंत, म्हणजे सरळ सरळ ह्या 3 ते 4 महिन्यामध्ये ही सगळी प्रोसिजर होणार आहे. तर ही जी गाईडलाईन आहे ही गव्हर्नमेंटनं नेमकी काय दिली, खरं तर या जागा कुठल्या, तर नगर परिषदेच्या. आता गव्हर्नमेंटनं हे क्लिअर दिलंय की कधी जिल्हाधिकारी त्याच्या डेटमध्ये देतील, त्याच्यानंतर जाहिरात कधी प्रसिद्ध होईल, परीक्षा कधी प्रसिद्ध होईल, इतकंही त्यांनी सांगितलं, रिझल्ट कधीपर्यंत लावायचा. म्हणजेच काय, या जाहिरातीबाबत आपण जर बघितलं आणि टोटल पदं सरळ सेवा कोट्यातील गट कची 2151, तब्बल महाराष्ट्रामध्ये 2151 पदांची जाहिरात ही सांगितलेली आहे. दुसरा ह्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे, गट ड ची 987 पदं रिक्त आहेत. साधारणतः 3000 जागांची ही जाहिरात जवळपास येऊ शकते असं इथं क्लिअर इथं पदांचं सांगितलेलं आहे. सरळ सेवा कोट्यातील गट क ची 2151 पदं, गट ड ची 987 पदं रिक्त आहेत. आणि या सर्व आपण जर साधारणतः सर्व पदांना मान्यता किंवा 80% पदांना जरी मान्यता म्हणलं तर 2,500 ते 3,000 पदं जवळपास येणाऱ्या काळामध्ये येणार आहेत. मग इथं काय सांगितलंय, जिल्हाधिकारी यांनी शासनाने नेमून दिलेल्या एका कंपनीसोबत करारनामा करणे, म्हणजे हा अधिकार त्यांनी दिलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांना. कलेक्टरला सांगितलंय, आता तुम्हाला माहिती आहे की TCS असेल, IBPS असेल, MKCL असेल, या 3 कंपन्या आहेत की ज्या कंपन्या आपल्या आज परीक्षा घेत आहेत. मग ह्याच्या बाबतीत सांगितलं की 15/6/2025 पर्यंत काय करायचं, कलेक्टरनं काय करायचं की करार करायचं की तुम्ही ती परीक्षा कंडक्ट करा. ही TCS किंवा IBPS घेणार इथं क्लिअर आहे. दुसरी गोष्ट, आता ही जाहिरात 15 जुलैला प्रसिद्ध होणार आहे, तर एक गोष्ट क्लिअर आहे, त्या दिवशी म्हणजे आपण जर इथून जर बघितलं तर साधारणतः 7-8 दिवसामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. क्लिअर. आणि दुसरं महत्त्वाचं इथे सांगितलं की परीक्षेचा जो अंतिम निकाल आहे तो सुद्धा 30/9/2025 म्हणजे साधारणतः 2 महिन्यामध्ये एक तर जाहिरातही प्रसिद्ध करणार आहेत, परीक्षाही घेणार आहेत आणि निकाल पण लावणार आहेत. म्हणून मित्रांनो, खूप चांगला अभ्यास करणं आवश्यक आहे. सध्या अभ्यासात राहणं आवश्यक आहे आणि ही जी परीक्षा आहे ही सुद्धा शासनानं ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत, शासनानं जे नोटिफिकेशन दिलेलं आहे हे क्लिअर दिलेलं आहे. त्याच्यामध्ये डेडलाईनसुद्धा दिलेली आहे, जागासुद्धा दिलेली आहे. म्हणजेच 15 जुलैला ही नगर परिषदेची जाहिरात प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतर सिलेबस. आता एक गोष्ट इथं क्लिअर आहे, मी तुम्हाला सांगितलं जिथं जिथं सरळ सेवा हा विषय आहे तिथं तिथं 4 विषय आपल्याकडे असतात परीक्षेसाठी. म्हणजे इथं आपण म्हणालो एक आहे मराठी बघा, दुसरा आहे इंग्रजी, त्याच्यानंतर मॅथ आणि रिझनिंग आणि दुसरा ते चौथा आहे GK. मित्रांनो मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता. आता मराठीसाठी जर म्हणलात तर ह्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सरळ सेवेचा सिलेबस आतापर्यंत TCS, IBPSचे प्रश्न जर बघितले ह्याच्यामध्ये व्होकॅब चांगली करा, पाठांतर करा, सराव करा, हे महत्त्वाचं आहे. इंग्रजीसाठी सुद्धा तेच आवश्यक आहे. मराठी आणि इंग्रजीचा प्लॅटफॉर्म त्यांनी तोच फॉर्मॅट ठेवलेला आहे. गणित बुद्धिमत्तेचा सराव जास्तीत जास्त करणं आवश्यक आहे, याचा सराव, कारण तुम्हाला माहिती आहे पैकीच्या पैकी मार्क आपण मॅथ रिझनिंगला घेऊ शकतो, पैकीच्या पैकी. मग ह्याच्यासाठी काय आवश्यक आहे? प्रॅक्टिस. कारण ही परीक्षा MCQची आहे आणि परीक्षा ही नेहमी सराव सांगते. म्हणून मित्रांनो अजिबात कुठलाही निगेटिव्ह विचार करू नका. एक गोष्ट मात्र नक्की आहे, या दिवसामध्ये जास्तीत जास्त सराव करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त आपण जिथं कमी आहोत त्या त्या ठिकाणी लक्ष द्या. आता गणित बुद्धिमत्तेला जर तुम्हाला कमी मार्क येत असतील तर त्याचं प्रॅक्टिस वाढवा, जास्तीत जास्त मार्क कसे येतील ते बघा. मराठी असेल, इंग्रजी असेल, त्याची दररोज एक प्रश्नपत्रिका सोडवा, म्हणजे तुम्हाला ते समजेल. आणि GK जो आहे त्यांचा एक एक्झॅक्ट फॉर्मॅट नाही आहे. आता तुम्ही जर कंबाईनचं प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला GK फक्त करंट बघून घ्या, बाकी GK तुमचं सोपं असतं आणि ते तुम्हाला टॅकल करता येतं. म्हणून कंबाईनचे जी मुलं आहेत त्यांना याचा नक्की फायदा होणार आहे, कारण मेन्सला तुम्ही हे सगळे विषयाचा अभ्यास केला आहे. आता मॅथ रिझनिंगला सुद्धा वेटेज त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं वाढवलेलं आहे कंबाईनला, म्हणून तुमचा या ठिकाणी सुद्धा सराव आवश्यक आहे, अभ्यासात राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच आता 15 तारखेला म्हणजे 15/7 या दिवशी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्या दिवशी सुद्धा ती जाहिरात काय असेल, त्याचे निकष काय काय आहेत, सिलेबस काय, याबद्दल सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवेन. आजच्यासाठी आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.